नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज तुम्ही हाय म्हणून मी हाय. त्याच्यामुळं देवदेव झाला, गोंधळ झाला, तुळजापूर मर्याय माता, कसं करू मी आता, करमाळा, शिगुड, जेजुरी, खंडोबा, सगळं येळकोट येळकोट जय मल्हार, गोंधळ पार पडला माझा तुमच्यामुळं मित्रांनो. खूप खूप बरं वाटलं, धन्य झालं मी. आईवडिलांची इच्छा पूर्ण झाली, तुम्हा सर्वांची झाली आणि कदाचित माझीसुद्धा झाली. माझं काय नव्हतं, पण मी आईवडिलांच्या इच्छेखातरच हा गोंधळ केला होता, जागरण गोंधळ केला होता. पण ज्या गोष्टी अपेक्षित नव्हत्या त्या गोष्टी ह्या जागरण गोंधळामध्ये झाल्यात आणि मला ह्या गोष्टी खूप खटकल्या. म्हणजे असू द्या, चला ठीक आहे, मी त्या सगळ्या गोष्टी आईवडिलांची इच्छा खात्री केल्या, त्यामुळे मी काय डोक्यामध्ये घेतल्या नाही. मग तुमची पण इच्छा होती, घरच्यांची होती का नव्हती माहीत नाही, सगळ्यांची होती. मग जे घडायचं ते असं का विपरीत घडलं? नाही घडलं ते चांगलं झालं, पण आता तुम्ही म्हणसाल की हा कुठल्या विषयाबद्दल बोलतोय. विषय विषय असा आहे की मानापानाचं पण काय नाही आहे. जो लंगर जो असतो तो तोडण्याचा जो मान होता किंवा हे कोण म्हणतं घरातच तोडलाय, मोठ्या भावाने तोडला म्हणून काय झालं, बारक्याने तोडला, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी कन्फ्युजिंगमध्ये गोंधळून टाकलेल्या आहेत बरं का. पण एवढा मोठा खर्च केला, धावपळ केली, ये ये जा जा केलं आणि शेवटी जो जागरण गोंधळाच्या दिवशी जो मान असतो मेन महत्त्वाचा लंगर तोडण्याचा मान, तो भावानेच का घेतला? तो म्हणू शकत नव्हता का का बाबा हा भाव आहे. त्या मुरळीने विचारलं लंगर कोण तोडणार आहे, तर त्यावेळेस आमच्या मामाने माझ्याकडे बोट केलं आणि आमच्या आप्पाने भावाकडे बोट केलं. ती मुरळी पण गोंधळून पडली. मग मी त्या ठिकाणी शांत बसलो, गप्प बसलो, मला जे होईल ते होईल म्हटलं. आणि भाऊ पण काय बोललं नाही. मग तिथून पुढं भावाने, तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच असेल की तिथून पुढं काय झालं ते. मग माझा सगळा मूड ऑफ झाला सगळ्या गोष्टी, कारण माझी एक इच्छा होती की चला म्हणलं नंगर तोडावं सगळ्या गोष्टी, पण ही देव पावणं किंवा मान घेणं किंवा त्यानेच तोडला पाहिजे ह्या गोष्टी तर माझ्या मनात नव्हत्याच काय. पण सगळेजण म्हणत होते, तुम्ही पण बोलत होता, सगळी यूट्यूब फॅमिली बोलत होती, घरचे घरचे म्हणजे आई आप्पाचं काय मला माहीत नाही आहे, पण बाकीचे सगळे बोलत होते की लंगर तू तोडावा किंवा तोडला पाहिजे. आणि त्या दिवशी माझा प्लॅन होता की सगळ्या गोष्टी करायच्या, पण असो मध्येच भाव आला आणि भावाने सगळा कार्यक्रम कुटाणा उलटा सुलटा करून टाकला. त्याने लंगर तोडला. दिवसभर आपदायला सुबदायला नाही किंवा तुम्ही तर बघितलं काय तर मला पोळलं. मी भाकरी स्वतः केल्या, भाकरी चुला मांडून दिल्या, सरपण आणलं, बोकडं आणले, बऱ्याच काय गोष्टी आपदा आपदी ही ती केला. आणि भावाला आयत्या पिठावरती रेगोटा वडण्यासारखा आला की लगेच लंगर घेतला हातात की तोडला. कुठलं कोणाला पैसे देणं घेणं नाही, क- कुठल्या ह्याला त्याला नाही, काय नाही काय नाही. आणि मोकार मान म्हणजे मला तर माझा विषय सोडून दिला. एकतर मी जागरण गोंधळ करणार नव्हतो, आमच्या आजोबांनी केलं नव्हतं, आमच्या बापाने केलं नाही, आणि ते आज माझ्यावरती एवढ्या साठ सत्तर वर्षातनं मी केलंय. ते पण कुणासाठी केलं मी खास जागरण गोंधळ आईबापासाठी केलं. कारण कुठं पण काय कार्य करायला गेलं की आलंच काहीतरी आडवं केलं की आई म्हणायची अरे जागरण कर. आमच्या आपाला पायाला दुःख उठली होती, किती जाबून कितीतरी दवाखाना पाच पंचवीस हजार खर्च केला तरी पण बरे नव्हतं. आपा माझ्याच मागं हुटकान, पांडू जागरण कर, आय जागरण कर, जागरण जागरण म्हणलं एकदाच थोडासा एक दोन महिने थोडासा त्रास होईल, जात्याला लाख दीड लाख, पण एकदाच जागरण करून घ्यावं म्हणून मी या महिन्यामध्ये एवढा खर्च असताना माझ्या बोकांडे इकडं घर शिफ्टिंग केलं. घर शिफ्टिंग केलं तिथे तिथं पन्नास हजार रुपये गेले माझे, आणि वरनंही जागरण गोंधळात जवळजवळ लाख दीड लाख रुपये गेले. म्हणजे येणारे जे काय पैसे किंवा थोडेफार ठेवले ते सगळे पैसे गेले. मग ह्याच्यामध्ये मानच घ्यायचा होता भावाला, तर त्याने पण थोडाफार निम्मा तरी खर्च कमीत कमी पन्नास हजार रुपये तर माझ्या हातात टेकवायचे असतात की बाबा हा दर पांडू पन्नास हजार, किंवा मी मी सगळ्या बाकीच्या गोष्टी बघतो जागरण गो वाया मुरवायच्या, तू बोकडाचे किंवा ते समथिंग. एकतरच तुम्हाला खरं सांगतो, माझा ह्या सगळ्या कुठल्या गोष्टींवरती विश्वास नाही, पण एक पारंपरिक पद्धतीने जी काय आपली संस्कृती चालत आलेली आहे त्याच्यामुळे मी आईवडिलांच्या इच्छेखातर ही जागरण गोंधळ केलं, नाही तर मी जागरण गोंधळ करणार नव्हतो. मी फक्त आईवडील आईवडिलांचं समाधान त्याच्यात आहे. ती ती म्हणतात हा जागरण गोंधळ करत्यात, म्हणजे ते केल्याच्या नंतर ते जर समाधानी होत असेल तर ती गोष्ट करण्यासाठी मी तयार होतो आणि झालो आणि ती गोष्ट केली. आता हा ह्या महिन्यात माझ्यावरती एवढा लोड पडला आहे, ऑलरेडी भावाच्या कर्जाचा लोड, परत पर्सनली माझं काय असेल, गाडीचं असेल, वरनं ही लोड, वरनं एवढ्या सगळ्या गोष्टी आईवडिलांसाठी केल्या. तर माझी सुद्धा एक इच्छा होती की आईवडिलांनी तरी माझी बाजू घ्यायची असती की हा बाबा लंगर तोडायचा आहे तर भावा ह्या ह्याला तोडू द्या, मला तोडू द्या. पण तिथं पूजा पण होती, पूजा पण मागं सरकली, वहिनी पण आल्या लगे दात काढा ख्या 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 पुढं आल्या की लगे भावाने घेतला की लगे लंगर घेतला. त्या त्याने भावाने सुद्धा स्वतःहून म्हणला नाही की बाबा हा किंवा ते मुरळीने विचारलं होतं कोण लंगर तोडणार, तर तो त्या तोंडातनं पण एक शब्द नाही आला की हा नाही बाबा ह्याला तोडू द्या किंवा दोघांनी हात लावा. ठीक आहे, माझं काय म्हणणं नाही लंगर म्हणजे मी काय एवढा नाराज नाही झालो की लंगर त्यानेच का तोला मलाच काय, मी काय बारका पोरगा नाही, मी त्यावेळेस काय बोललो पण नाही. पण एक सगळेजण म्हणत होते की तू खर्च केलाय, तू सगळ्या गोष्टी केल्या, तर हे तुझं जागरण झालं पाहिजे. आता धड ह्याच्यामध्ये हे समजा नाही की नक्की जागरण झालं कोणाचं, आईवडिलाचं झालं, भावाचं झालं का माझं झालं, नक्की कोणाचं झालं का अख्ख्या फॅमिलीच. म्हणजे बरेच जण म्हणले चुला वेगळ्या आल्या की जागरण गोंधळ वेगळं आलं, संसार वेगळा आला की सगळ्या गोष्टी वेगळ्या आल्या. मग ह्या गोष्टी नक्की झाल्या कोणाच्या, मला हे समजना गेलं या.
जाऊ द्या, झालं गेलं तिकडं, गंगीला मिळालं, आईवडिलांसाठी केलं तर तिकडं आता भावाने करू नाही तर मी करू. आता झालाय खर्च असू द्या, ते कुठं ना कुठं भरून निघतच असतो. देवाचं कार्य तुम्ही म्हणता सगळेजण देवाच्या कार्याला खर्च झालेला हिशोबात पकडायचा असतो, नाही पकडत मी. मी माझं एक छोटंसं जागरण गोंधळ जे जेजुरीच्या खंडोबाच्या दारामध्ये घालतात ती घालणार आहे मी, ती बघूया आता. आणि कसं आहे, आपण जरी गोष्टी काय गोष्टी मानत नसलो तरी ह्या गोष्टी कुठं ना कुठं एक सत्य असतं ह्या गोष्टीचं, काय गो लोक उगाच करत नाहीत वगैरे. जरी आपण काय गोष्टी मानत नसलो तरी आपण ह्या गोष्टी करायला पाहिजेत. आईवडिलांसाठी, स्वतःसाठी, पोरांसाठी, संसारासाठी, सगळ्या गोष्टीसाठी ह्या गोष्टी करायला पाहिजेत. जरी मी मानत नसलो तरी मी माझ्या फॅमिलीसाठी ही जागरण गोंधळ केलं होतं, पण त्या गोंधळात ह्यो गोंधळ होईल म्हणून मला काय वाटलं नव्हतं. आणि आता बोलता पण काय येत नाही, कारण सगळे तिथं सगळ्या माणसात कसं बोलता की नाही बाबा मीच तोडणार आहे किंवा मीच हे करणार आहे. इतक्या दिवस गप्प बसला. मागच्या वर्षी मागच्या डिसे मागच्या डिसेंबरला, बरोबर, मागच्या डिसेंबरला मी म्हणत होतो की जागरण करायचं, आठवतं का तुला? आठवते ना? मागच्या डिसेंबरलाच मी म्हणत होतो की जागरण गोंधळ करायचं, मी पैसे हे करतो, खर्च करतो. पण बावड्या हा पण बावड्या काय म्हणला, म्हणजे मी भावाला बावड्या म्हणतो, तो काय म्हणला, नाही नाही नवीन वर्षी करू आपण, नवीन वर्षी नवीन सुरुवात, नवीन सगळ्या गोष्टी चांगल्या होईल.
कुणीच मनाव घेतलं नाही.
अख्खा दोन हजार चोवीस गेला, एंडिंगला आला तरी काय नाही, तरी मग घरची परत पुन्हा माझ्या मागं. म्हणजे कुठल्या गोष्टी नाही झाल्या की हायच पांडू खर्च करा, हायच पांडू. आता दाजी ताई ह्यांना सांगता येत नव्हतं का समजावून की बाबा हा सोमा तू असं नको करू, तू तसं नको करू, ह्याला असं कर, काय नाही, गपचूप जसं काय पाहुण्याच्या कार्यक्रमाला आल्यात सगळे. मी पण नाही का म्हणलो चला जसं होईल तसं होईल. कार्यक्रमाला विघ्न नाही कुठलं आलं, काय नाही, काय कुठल्या गोष्टी नाही केल्या, कारण शांतीत क्रांती केली सगळ्या गोष्टी, शांत चित्तेने केलं.
सगळे म्हणतात चांगलं झालं.
हा चांगलं झालं, चांगलं झालं, पण काय काय चांगलं होतं आणि काय नाही काय माहित नाही.
आजी म्हणले की पांडुरा म्हणावं राग घेऊ नको,
हा का
राग मानू नको.
कशामुळं
म्हणजे भाऊजींनी नंगर तोडला म्हणून रागवू नका. देवाला तर माहिती ना सगळा खर्च आहे ते तुम्ही केलाय म्हणून.
काय माहिती, कोणी देव बघितला या. जिवंतपणे देव बघायचा असेल तर आईबापामध्ये बघा, आईबापाची सेवा हीच ईश्वर सेवा, ही कोणतरी म्हणून गेले मोठे मोठे संत लोक. त्याच्यामुळे मी ही देवबिव न मानता आईवडिलांचं समाधान त्याच्यामध्ये आहे तर ती गोष्ट मी केली आहे. पण मी जर असं साधू संत आजच्या कलियुगामध्ये जर बनून राहिलो किंवा बनत गेलो तर शपथ सांगतो मला कटोरा घेऊन बसावं लागेल. त्याच्यामुळे मी सुद्धा आता स्ट्रिक्ट वागणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये. असंच म्हणतो मी, पण होत नाही कुठल्या गोष्टीत. असू द्या, जाऊ द्या, मरू द्या. वैताग आलाय मला.
तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. Bye bye.